चला तर आता आपण 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी आपण ब्लाउज शिवणार आहे. तर हे बघा, पहिलं अस्तर घेतलेलं आहे. अस्तराचे आपल्याला 4 फोल्ड करून अशी घडी करून घ्यायची आहे. तर याचे 4 फोल्ड करायचे आणि बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने बंद बाजू आपल्या साईडने घ्यायची आहे. आता ब्लाऊजची उंची आपल्याला घ्यायची आहे 10.5 घ्यायची आहे उंची. तर ते बरोबर मोजून घ्यायचं आहे 10.5 आपल्याला. या पद्धतीने बघा तुम्ही 10.5 बरोबर घेतलेले आपण. आणि आपल्याला 9ची घडी घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला 9ची घडी बनवून घ्यायची आहे. आता 10.5 उंची आणि 9ची छाती असे या पद्धतीने आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला गळा आणि शोल्डर वगैरे कट करायचं आहे, तर बंद बाजूच्या साईडने आपल्याला टेप पकडायचा असतो. अशी मापे आपण मोजून घेतले व्यवस्थित. आता बंद बाजूच्या साईडने आपल्याला टेप पकडायचा. त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गळ्यासाठी माप टाकायचं आहे. तर गळा घेतला आहे 2 इंच आणि ते शोल्डर घेतलं आहे 5 इंच. आता गळा आपल्याला खालती आपल्याला घ्यायचा आहे 5 इंच, त्याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मुंडाखोली घ्यायची आहे आपल्याला. आता मुंडाखोली टाकूया, 5 इंच टाकूया मुंडाखोली. त्या मुंडाखोलीचा सुद्धा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा झाला गळ्याचा बॉक्स. तर मुंड्यासाठी आपल्याला 1 इंच माप घेऊन त्याला आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तसंच गळ्याचा सुद्धा शेप देऊन घेऊया आपण. तर आपलं हे माप टाकून झालेलं आहे. आपल्याला 4 म्हणजे छोट्या मुलीचं आहे तर फक्त टक्सच टाकायचे आहे, म्हणून खालती काही टक्स वगैरे मारून घ्यायचे नाही. आता कट वगैरे करून काही घ्यायचे नाही आहे. आता डायरेक्ट आपल्याला मुंडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे या पद्धतीने मुंडा कट करून घेतलेला आहे मी. आणि आता हा आहे पुढचा भाग आहे. तर पुढच्या भागामध्ये पुढच्या भागातला पुढचा गळा फक्त कट करायचा आहे. तर हा पुढचा गळा आपला कट करून झालेला आहे. आणि इथे पुढच्या भागामध्ये आपण 1 इंच जिथे शोल्डरसाठी कट केले ना तिथे अर्धा इंच परत थोडंसं आतमध्ये जाऊन अर्धा इंच आपल्याला कट करायचा असतो. तो फक्त पुढच्या भागासाठी असतो, म्हणजे पुढचा भाग घेऊनच आपल्याला हे कट करायचं आहे.
आता आपण पाठचा भाग घेतलेला आहे आणि पाठच्या भागाचा आता आपण जी पाठीची जी पट्टी असते ती आपल्या अंदाजे तुम्हाला जेवढी कमी जास्त पाहिजे असं तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 4 इंचाची ठेवलेली आहे खालती पट्टी आणि बाकीचा भाग आपण गळ्यासाठी वापरणार आहे. जेवढं उरेल तेवढं गळ्यासाठी घ्यायचा. आता गळा टाकताना आपण काय करायचं, 2 इंच घेतलेला आहे पहिला, पण आता आपण खालती आहे ना 2.5 इंच घ्यायचा आहे. खालती थोडासा अर्धा इंच वाढवलं तरी चालतो, वरती वाढवायचा नाही आहे, वरती 2च इंच घ्यायचा आहे. या पद्धतीने असा वरती 2 इंच, खाली 2.5 इंच आणि त्याचाही आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे काय करणार आहे, मटका गळाच घेणार आहे. तर मटका गळ्यासाठी मी माप टाकून घेते आता. आता असं थोडं अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घेऊन मग त्याचा आपल्याला मटक्या गळ्याचा असा शेप द्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याचा शेप देऊ शकता. या पद्धतीने आपला मटका गळा तयार झालेला आहे. आता मी तो कट करून घेते. आता मटका गळासुद्धा आपला कट करून झालेला आहे. आता जो आपल्याला मुंड्यासाठी जिथला भाग कट केला आहे तेच भाग आपण घ्यायचे आणि हेच भाग आहे ना, जेव्हा आपण मोठे ब्लाऊज शिवतो तेव्हाही पण हेच वापरायचे. आणि आता मी छोटा शिवते तर त्यासाठी सुद्धा हेच भाग आपल्याला काच बटनसाठी वापरायचे आहेत. तर ह्या पट्ट्या झाल्यात आपल्या तयार काच बटनच्या. आता आपण बाहीचं माप टाकूया. इथे बाहीसाठी सुद्धा आपल्याला 4 फोल्ड घ्यायचे आणि जेवढी उंची पाहिजे तेवढी उंची घ्यायची. आता इथे मी 7.5 इंच घेतले, म्हणजे आता 7.5 इंच जर घेतली तर ती बाही आपली 7 इंचाची तयार होणार आहे. तर इथे मी बाहुबली बाही असते ती तशी मी शिवणार आहे. तर या पद्धतीने बाहीचं माप आता मी 5 इंच घेतले आणि उंची 7.5 इंच घेतले, म्हणजे ती शिवून आपली 7 इंचाची तयार होणार आहे. तर इथे बाहीचा शेप देऊन घेऊया आपण पहिला. इथे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे खालच्या साईडनी, दंड घेराच्या साईडनी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि आता आपल्याला 1 इंच आतमध्ये घेऊन त्याला आपल्या बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचे आहेत. आपले शेप देऊन झालेले आहेत. एक आतमधला शेप असतो आणि एक बाहेरचा शेप असतो, म्हणजे बाहेरचा जो शेप असतो तो आधी आपल्याला कट करायचा आहे. आता हा बाही उचलून आपल्याला आतला शेप द्यायचा. जो आतला शेप असतो तो आपल्या पुढच्या भागातच आला पाहिजे, ब्लाऊजच्या पुढच्या भागात यायला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला बाही लावायची असते. तर या पद्धतीने आपले सगळे ब्लाऊजचे अस्तरचे भाग आहेत ते कट झालेले आहेत. आता आपण पीसवर कट करून घेऊया. तर हे पीस आहे ना मी असेच अस्तरचे भाग आहे ना पीसवर व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि नंतर ते त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तर अशा पट्ट्या वगैरे सगळं आपण कट करून ठेवायचं पहिलंच अस्तरचे. आता हे भाग मी ब्लाऊज पीसवर ठेवून घेतलेत आणि जसे ठेवलेत तसे मी कट करून घेणार आहेत. हा आपला पुढचा भाग आहे, पुढचा भाग आपला कट करून झाला आहे. आणि आता हा बाहीचा भाग आहे. तर बाही मी बाहुबली पद्धतीचे शिवणार आहे. तर त्यासाठी मी मोठी अशी लांबट पट्टी घेतली आहे की जेणेकरून आपल्या प्लीट्स जास्त पडतील आणि काठसुद्धा वेगळा करून
तर या पद्धतीने आपला ब्लाउज कटिंग करून झालेला आहे. आता पुढच्या पार्टमध्ये ब्लाउज कसा शिवायचा ते आपण बघूया.